सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आज आपण आपल्या पोटावर वाढणारी चरबी आणि कंबरदुखीचा असणारा त्रास आणि त्याच्यानंतर पायामध्ये होणाऱ्या वेदना, पायामध्ये असणारे आकड याविषयी आज आपण एक आसन, एक छोटासा अभ्यास मी आज तुम्हाला देणार आहे. हा जर अभ्यास केला तर पोटावर वाढलेली चरबी ते पण कमी होऊन जाईल आणि कंबरदुखीचा असणारा त्रास तो पण कमी होऊन जाईल आणि पायाची आकड पण कमी होऊन जाईल. आज मी तुम्हाला जे आसन देणार आहे त्या आसनाचं नाव आहे वक्रासन. तर कसं करावं लागेल हे वक्रासन, तर आता बघूया आपण कसं करायचं ते. अत्यंत सोपा अभ्यास आहे. बघा, ही दोन्ही पाय आपल्याला असे पुढे घ्यायचे. दोन्ही पाय पुढे घेतल्याच्या नंतर आपल्याला हे डावा पाय असा जवळ घ्यायचा. डावा पाय जवळ घेतल्याच्या नंतर डावा हात असा सावकाश पाठीमागे घ्यायचा. जो पाय लांब आहे त्या साईडचा हात असा वर घ्यायचा. वर घेतल्याच्या नंतर डाव्या गुडघ्याच्या बाहेरच्या दिशेला घेऊन उजव्या गुडघ्याच्या गुडघ्यापाशी डाव्या हाताने पकडायचं आणि जेवढं तुम्हाला जमेल तेवढं असं पाठीमागे जायचं. आता इथं किती वेळ थांबावं लागेल, तर बघा आता इथं एक 10 अंक मोजेपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मग आपल्याला हळूच वापस यायचं. हाच अभ्यास आपण दुसऱ्या साईडला करायचा. उजवा पाय असा आकडायचा. जो पाय आकडलेला आहे तोच हात असा पाठीमागे घ्यायचा. जो पाय लांब आहे तो हात वरती घेऊन दुसऱ्या गुडघ्याला पकडायचं आणि सावकाश असं पाठीमागे पाहायचं. परत 10 अंक मोजायचे. जेवढे तुम्हाला पाठीमागे जाता येईल तेवढे जाण्याचा प्रयत्न करायचा. पाठीमागे गेल्याच्या नंतर अर्थातच ह्या पोटावर ताण येतो, त्यामुळे आपल्या पोटावर वाढलेली चरबी कमी होते. 10 अंक मोजायचे या ठिकाणी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रोज असा जर अभ्यास केला तर मग किती वेळ अभ्यास करावा लागेल आपल्याला? डाव्या पायाकडनं 3 वेळेस अभ्यास करा, उजव्या पायाकडनं 3 वेळेस अभ्यास करा. या ठिकाणी पाठदुखीचा असणारा त्रास, शोल्डर दुखीचा असणारा त्रास, अर्थातच पोटावर वाढलेली चरबी हे विकार कमी होण्यास मदत होते. त्यामुळे वेगवेगळे होणारे जे त्रास आहेत ते त्रास सुद्धा थांबून जातात. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही हे अभ्यास करा आणि आपल्याला वेगवेगळे असणारे जे आजार आहेत ते आजार तुम्ही दुरुस्त करा. या आजारातून तुम्ही मोकळे व्हा आणि संपूर्ण आरोग्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे टाका. तर मला विश्वास आहे तुम्ही रोज हे अभ्यास करा. ओ.